विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनात आमदार राम भदाणे यांनी लक्षवेधी सूचनेतून तालुक्याचा सिंचन प्रश्न मांडला. गिरणा जोड नदी प्रकल्पातून धुळे तालुक्यासाठी पाणी उपलब्ध व्हावे, तसेच अंचाळे येथील लघु प्रकल्पात गिरणा नदी जोडमधून पाणी उपलब्ध होणे आवश्यक आहे, असे भदाणे यांनी सांगितले. या मुद्द्याच्या अनुषंगाने आमदार राम भदाणे म्हणाले, धुळे तालुक्यातील बहुसंख्य शेतकरी पावसावर अवलंबून आहेत. तालुक्यातील आंबोळे, नंदाळे खुर्द, नगाव खुर्द, भिरडई, मुकटी, भिरडाणे, सावडी, चिंचखेडे, अंचाडे तांडा, अजंग, वणी, अर्णे, सावडी तांडा, नवलनगर, कासवीर, नावरा, नावरी, सातरणे, मोहाडी, प्रडांगरी, विश्वनाथ, वडगाव, अंचाळे, वजीरखेडे, अदण, मलाने, फागणे, काडखेडे ही गावे पाण्यापासून वंचित आहेत. गिरणा नदीजोड प्रकल्पातून 2.8 TMC पाणी उपलब्ध झाले तर सरासरी 12,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येईल. बोरी आणि गिरणा नदी काठावरील मोरदड, खोरदड, चांदे, सीताने, शिरूड, तरवाडे, नाणे, सीताने, नंदाडे, धामणगाव या भागाला गिरणा नदी जोड प्रकल्पाचा फायदा होईल. पांजण डावा कालव्याची वाढ करून इतर गावांना पाण्याचा लाभ देता येईल. या प्रकल्पातून धुळे तालुक्यासाठी एकूण 3.5 TMC पाण्याची तरतूद करण्यात यावी, अशी मागणीही आमदार राम भदाणे यांनी केली. आमदार भदाणे यांची मागणी लक्षात घेता गिरणा नदीच्या खोऱ्यातील दुष्काळी गावांना पाणी कसे देता येईल याचे नियोजन सुरू होईल. त्यामुळे लवकरच तुमची मागणी पूर्ण होऊ शकेल, असा विश्वास जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिला.
माझ्या या धुळे तालुक्यातल्या लोकांसाठी आहे. गिरणाचा जो पांजण डावा कालवा या वाढ विस्तार योजनेच्या माध्यमातून माझ्या तालुक्यामधले मोरदड, खोरदड, मोरदड तांडा, खोरदड तांडा, चांदे, शिरूड, तरवाडे, सीताने, लोंढे, कुंजर, नंदाळे बुद्रुक, शिरूड, निमगुळ, नाणे, धामणगाव या पांजण डावा कालव्यावर अध्यक्ष महोदय वाढ विस्ताराच्या फक्त पाटचाऱ्या झाल्या आणि या पाटचाऱ्या झाल्या, याला कुठल्याही प्रकारचं पाणीचं आरक्षण मिळालं नाही. फक्त त्या काळामध्ये फक्त पाटचारा झाल्या. खरीपामध्ये ते फक्त 0.22 TMC पाणी द्यायचं त्यांनी त्यावेळेस सांगितलं आणि ते पण फक्त पाणी उपलब्धता असेल तरच ते पाणी दिलं जाईल, म्हणून त्यांना रब्बीचं आवर्तन मिळायचं नाही, उन्हाळ्याचे आवर्तन मिळायचे नाही आणि म्हणून 40-40 वर्ष झाले आमचे हे लोक या पाण्याच्या आरक्षणासाठी तिथं प्रतीक्षेमध्ये आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की जर नारपारच्या धर्तीवर माझ्या तालुक्यासाठी तिथून 0.7 TMC जर पाणी मिळालं तर मूळ नारपार योजनेच्या आम्हाला वॉटर कॅल्क्युलेशन मध्ये तिथं धक्का लावायचा नाही, पण जर 0.7 TMC पाणी माझ्या 3000 हेक्टरची जी जमीन या पांजण डाव्या कालव्यावरच्या पाटचाऱ्याच्या ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे, त्या एक्झिस्टिंग चाऱ्यांना जर पाणी मिळालं तर मला माझ्या तालुक्यातल्या लोकांना तिथं एक्स्ट्राचं पाणी तिथं मिळेल.
सरकार या बाबतीमध्ये सकारात्मक आहे. आपला भाग हा दुष्काळी आहे, पाण्याची टंचाई त्या ठिकाणी याची आम्हाला कल्पना आहे. त्याचबरोबर आपण सांगितल्याप्रमाणे अक्कलपाडा असेल, सुरवाडी जामफळ असेल, ही मोठी धरणं दोन त्या ठिकाणी आपण त्याला पुरेसा निधी दिलेला आहे. ही कामं आता पूर्णत्वाच्या दिशेने मला वाटतं आता लवकरच ती पूर्ण होतील आणि त्यामुळे त्या भागातील दुष्काळीचे चित्र आहे.